मी नेहमी सांगत असतो की सरकारचे आडमुठे जे धोरण आहे ना, ते शेतकऱ्याला जगून देत नाही. आहे का लक्षात? म्हणजे शेतकऱ्याला मरायला प्रवृत्त करतात. आता आपण बघा, सोयाबीनला हमी भाव आहे 5328 रुपये, 28 रुपये हमी भाव आहे, आहे का नाही? म्हणजे 5328 रुपये हमी भाव असताना आज शेतकऱ्याला सोयाबीन काय भावात विकावं लागू राहिलं तर 3700 रुपये, 3800 रुपये हा भाव सध्या सोयाबीनला आहे. आणि सोयाबीनला हमी भाव काय दिला आहे सरकारने? 5328 रुपये, म्हणजे हा हमी भाव आहे. पण आता त्याचे जरा हमी भावाना त्याचे केंद्र सुरू नाही केले तुम्ही मार्केट कमिटीला, तर शेतकरी मरणार नाही तर काय होईल मित्रांनो? म्हणजे निखळ जाहीर करायचं, त्याच्यावर काही अंमलबजावणी करायची नाही. हमी भाव जाहीर करायचे, मोकळे झाले बुवा, आम्ही फक्त एवढं वाढून दिले बुवा हमी भाव दरवर्षी, हे सांगायचं, म्हणजे नाटकं करायची. आणि त्याच्यात शेतकऱ्या म्हणजे सरकार आहे ना मित्रांनो, शेतकऱ्याप्रती त्यांना कोणची संवेदनशीलताच राहिली नाही. म्हणजे असं काम झालेलं आहे सध्या, इतके भयानक वाचतोय काय सांगा तुम्हाला. आणि हे जर आजचे दिन असतील मित्रांनो, तर हे ज्याला लागते ना, ज्यांचे जे बगल बच्चे आहे ना, त्यांनाच लाभ होते. कारण काय तुम्ही विचार करा ना, आज शेतकऱ्याला हमी भाव जाहीर करताना किती डंके का वाजून सांगितलं आहे की 5328 रुपये आम्ही हमी भाव जाहीर केला. मग शेतकरी सोयाबीन काय विकू राहिला? 3700 रुपये, 3800 रुपये. मग तुम्हाला मार्केट कमिटीमध्ये याची केंद्र सुरू करता येईना, हमी भावांना खरेदी करणं सुरू करायला पाहिजे होतं. म्हणजे शेतकऱ्यापरसा सगळा माल संपल्यानंतर हे नंतर हमी भाव सुरू करतात, केंद्राने खरेदी सुरू करतात. ते बी शेतकरी ज्यावेळेस मोर्चा काढतीन ओरडायला लागल्यानंतर तेव्हा त्या शेतकऱ्याचा आक्रोश पाहून ह्या गोष्टी करतात हे. म्हणजे असं ते आडमुठं धोरण आहे मित्रांनो सरकारचं. फक्त शेतकरी कसा मरेल हेच बघायचं काम सध्या चालू आहे. चला, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.